एकमेकाच्या मदतीला जायचं, जमिनीचे भांडणं कमी करा, कमी जास्त वाटण्या झाल्या असल्या तर उली दिली कमी जास्त सोडा, भावकीचा वाद कमी करा. नको आता लय लोकांनी फायदा घेतला हो, इतकी मजा वाटते त्यांना आपल्या जुडलेला असल्यावर. जाऊ द्या, व्हाला आणि बापाचं व्यासपीठाच्या मागचे म्हणा बडबड बंद करा, पुढे या, नाही तर तुम्ही जाऊ शकता गाडी सुरू करू. त्यांच्या घरी भांडणं नाहीत वाटतं. इतके लोक आपल्या दुरावा असावा याची वाट बघत आहेत प्रचंड. नका वाद करू, सहन करा, एकमेकाला द्यायची भावना ठेवा. आपल्या विरोधात कोण जाणून बुजून वाद लावतोय किंवा आपल्या बऱ्यावर नाही, त्याला बोलून नका दाखवू, पण बऱ्याचशा गोष्टीपासून त्याच्यापासून लांब राहा. हा, आपले सगळ्या गोष्टी आहेत गावागावात, त्या बी घेत जा. हो, नाही कळलं का बा? हा, जमलं मग. थोडस आता जात सांभाळायचं शिका, भांडणं कमी करा, दारू लगेच पिऊ नका, भांडणं थोडे थोडे कमी करा. असं मी म्हणलं तर थोडी थोडी दारू कमी करा नाही म्हणणार, पूर्वी कमी कर. काय ऐकतो तू? अरे मला तापलं होतून तर घरी किती होत असेल? काढ पाय म्हणतो तरी माझ्या पायावर काढीत नाही, मला सतत घोडी लावून मोकळा होतो. मग मी उलचिकच खवळतो, ते काय उलची खवळतो खवळतो खवळत मान्य केलं नाही. लय जीव चिडीत लय कोचून पाय देतो, काय काय लय टप्प माणूस असतो, त्याने पाय दिला ना मग असा रगडा होतो खाली, आणि त्याने मोबाईल असा धरलेला असतो, असं धरतोय ते इकडं पाय टाकलेला असतो त्याने, कारण त्याचं मुंडकं मोह मुंडकं त्याला बरोबर काढायचं असतं बरं का. मोह मुंडकं त्याचं मुंडकं राईट आलं पाहिजे त्याला, ते फोटोचे आयडिया मला नाही कळत जास्त. तेव्हा म्हणतो राईट बसलं पाहिजे, जस काय मी यांच्या लय जवळचा. आता मी तुमचाच भाऊ येऊन जवळचा नाही कुणाला मग, पण त्या नादा नादा तो काय करतो, त्याने बहुतेक मी नाही म्हणत हा, बहुतेक त्याने असं धरलेलं राहतं, ते टाकलेले असते का म्हणून असं पाच करून पाय देतो पाय, त्या म्हणून पाय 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 ते पाय करतो त्या थांब तो तो योगाला गडबड झाली का तुला? माझ्या टायमाला सगळ्या दुनियाला काढून दिले फोटो, मला काढून आपण मा पाय मोडा ना, ते ऐकत नाही. माझे हात जोडून विनंती, फक्त दारू हात नका लावू आपले भाऊ सगळे, काय ऐकू नका माझं. आपल्या जातीला कोणीच प्रगतीपासून नाही रोखू शकत. मराठा नाही त्या बंधनात नको टाकेत मी, ते यायचे इकडं ते यायचे नाही.
ऐकते शब्द, पण मला खात्री आहे शब्दाची आधी. हा, दारू सोडते 100% मराठ्याचे पोर शब्द. नाही नाही, ते माझा शब्द ऐकते, कारण मी त्यांच्या शब्दाच्या पुढे जात नाही. कसं काय नाही ऐकणार? मी उभं आयुष्य तुमच्यासाठी अर्पण केलं, माझा एक शब्द ऐकणार का? भांडणं करू नका आणि व्यसनाच्या आहारी जाऊ नका. सोपा विषय. तुमचंच कुटुंब सुधारणार का? मग पैसे घेतात का तुम्ही? आणि माझं काय कोणत्या खिशात आता का 5 खिशे आहेत मला. एक जर रुपया सापडत तुम्ही म्हणता ना ते ऐकणार, कारण त्याचं पैशाचं मग जमत नाही. लय अवघड आहे महाखेळ. पदाचं मग जमत नाही, पैशाचं मग जमत नाही, इंग्लिशचं मग बऱ्याच लांब लांब जमत. हा मग त्या शेवटी काय राहत आहे ते म्हणतात मग काय जाऊ द्या म्हणतात, मग आरक्षणात देऊन टाक. हा मॅनेज होत नाही आणि होणार नाही कधी, त्याची गरज नाही मला. हे वैभव नाही मिळणार हा कोणाला. हा हे वैभव कोणाला नाही मिळणार. हे कोण आहेत मग? हेच पैसे, हेच पद, हीच इंग्लिश मला नाही का माझं झोडे तू फटाफटा इंग्लिश. हा झोडे तू माझ्यावरची ते हांदे गाबा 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 बोलत. तेच नाही बोललो की अधिकार आला. ते म्हणलं मला याय ना मावशी हो तुम्हाला सांगतो एक इंग्लिश याय ना म्हणलं बोलावं तू वगैरे त्याच्याकडे. त्याने अशी पडापडा आणली, त्यालाच कळेल नाही. आला म्हणलं आपल्याकडे लय भारी भारी माणसं करावं, मग त्यालाच नाही कळेल मग ते काय म्हणलं ते मग मग यालाच जमले नाही का काय मग. हा. मग आपल्याकडे काय कमी माणसं आहे का? म्हणून ही पद पैसा सगळे प्रॉपर्टी आपली ही आहे. मी तुम्हाला परिवार आणि मायबाप म्हणलं दोन्ही बी. फक्त दवाखान्यातच मग कुटुंब मला भेटायला तर मध्ये येत नाही. आणि मी आणखी दारा शिवलो नाही, शिवणार बी नाही. हे शब्द आहे आपला तुम्हाला, कारण तुमचं दारच माझं दार आहे. त्यामुळे त्याची बाकीची काळजी करू नका. आता त्यांचं म्हणणं आहे आम्ही दिलेल्या शब्दाशी ठाम आहे. नीट ऐका आता मी काय सांगतो, शेवटच्या मुद्द्याकडे आलो. आम्ही आमच्या मुद्द्यावर ठाम आहे. उद्याच्याला म्हणजे 18 तारखेला मराठा आरक्षणाच्या बाबतची भूमिका मुख्यमंत्री स्पष्ट करणार आहेत असं हे यांचं 5-7 दिवसापूर्वी ठरलेलं आहे अधिवेशन करताना, असं त्यांचं म्हणणं आहे. ऐका मी काय सांगतो, जे आपला मुद्दा त्या दिवशी उपोषण करताना ठरलाय त्या मुद्द्यावर ते उत्तर देणार आहे. मराठा भावा शेवटचे 5 मिनिटं राहिले, सगळे इकडे ध्यान ठेवा. आता उभा राहिलेले सुद्धा उठू नका, पाणी प्यायचं सुद्धा नाही. हे मुद्दा आता लय गरजेचा, कारण याच्यावरती मी आंदोलन करणार आहे. याला तुमची सहमती म्हणून करणार आहे, म्हणून हे मुद्दा आता गरजेचा आहे. ना घोषणा देऊ नका ना काहीच नाही. त्यांचं म्हणणं आहे आम्ही त्याच्यावर ठाम आहे. आता मुख्यमंत्री उद्या अधिवेशनात, विधान भवनात आपलं उपोषण सोडताना जे ठरलं होतं त्या कागदावर उद्या उत्तर देणार आहे आणि ते रेकॉर्डला राहणार आहे. हे मी तुम्हाला सांगत नाही, कायदा पण सांगतो, घटना पण सांगते आणि तज्ज्ञ पण सांगते आणि शासन प्रशासन सुद्धा सांगते. अधिवेशनातला, कायदेमंडळातला, विधानमंडळातला घेतलेला विषय हे रेकॉर्डला राहतो. मराठा आरक्षणावर ते उद्या याच्यावरती उत्तर देणार आहे. आपण त्यांना वेळ दिलेले 24 डिसेंबर, 24 डिसेंबर तोपर्यंत आपण एक इंच मागे सरकणार नाही किंवा आपण त्याच्यात बदलही केलेला नाही आणि करणार सुद्धा नाही. ही हे चर्चा, भाषण ऐकलं तुम्ही निघून गेले, मी निघून गेलो असं नाही. या मुद्द्यावरच चर्चा करायची, बाकीच्यावर चर्चा करण्याची आवश्यकता नाही. याच्यावरती खास चर्चा करायची, म्हणून याच्यावर आपल्याला 10 मिनिटं घालायची. मी सांगतोय ते ऐकून घ्या, त्यानंतर तुम्ही चर्चा सांगा. आपलं जे उपोषण करताना ठरलेलं आहे त्यावरती उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून ते आत्ताही त्यावर ठाम आहेत. 24 डिसेंबर पर्यंत देण्यासाठी ठाम आहेत असे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांचा निरोप त्यांनी मोगा दिला. एक, आता दोन. टाळ्या वाजासारखं काही नाही, आरक्षणच दिलं नाही, काय टाळ्या वाजवता? दिल्यावर टाळ्या वाजून त्यांना उचलून डोक्यावर घेऊ, आपल्याला काय करायचंय, त्यांना घेऊन नाचू आपण गडीभर गडीभर बरं का. काय त्याने काय दिलं काय असं, मग आरक्षण दिलं म्हणजे आपलं तर आपल्याला दिलं, ताणून ताणून दिलं, पूर्ण रक्त जळलेले मराठ्याचं मग दिलं. त्याने का मागितलं मागितलं लगेच दिलं काय, मग तर त्या तोंड नात फिरलं असतं अशा. इथं चालताय ना पार बारगडाला धरून चालायची येळ आली. त्यांनी सांगितलं आम्ही त्याच्यावरती ठाम आहे. दुसरा मुद्दा, उद्या मुख्यमंत्री स्वतः त्याच्यावर निवेदन देऊन मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबत उत्तर देणार आहे. मला असं वाटतं ते तुम्हाला सांगतो, पुढच्या आंदोलनाची दिशा ही जर आपण वेट आणि व्याजच्या भूमिकेत जर ठेवली तर म्हणतोय, त्याच्यावर तुमचं मत सांगा आधी माझा ऐका. कारण आपलं नेमकं काय ठरलंय हे त्यांना कळणार नाही आणि आपण काय करणार आहेत हे कळणार नाही. गनिमी कावा.
आपण जर आजच जाहीर केलं, आजच करायचं होता, आणखीन बी तुम्ही करा म्हणलं तर करतो, टेन्शन नका घेऊ. आहे का, आहे का? हा, तरी तुमची मत घेणार आहे, आधी माझं पूर्ण ऐकून घ्या. तर ते म्हणते तुम्ही आधीच दिशा ठरवले, मग तुम्ही आधीच दिशा ठरवून बसले. म्हणजे मागं काय झालं होतं ते सांगतो. आपण देत होतो 4 दिवस, ते म्हणायचे 30 दिवस, असा गोळ चालला 8 दिवस. समजा, समजून घ्या, तुमच्याशी गद्दारी करणार नाही, तुम्हाला सांगतो, तुमच्या विचाराशिवाय पुढे जाणार नाही मी, तुमच्याशी कधी खरं बोलणार. ही भूमिका तुम्हाला मान्य असेल, आता मी सांगतोय ती तरच मान्य, नाही तुम्ही म्हणले सुरू की सुरू. समजून घ्या, फक्त सांगणं कर्तव्य, समजून घेणं कर्तव्य. कोणाला तरी वाटतंय मराठ्यांना अपयश आलं पाहिजे आणि आता मात्र मराठ्याला अपयश नाही येऊ द्यायचं. ही लढाई माझे मायबाप मराठे इथं जे जमले होते ना करोडोच्या संख्येनं, ते बिना पाण्याचं 17-17 घंटे वापस गेलेले आहेत, ती श्रेय वायाला नाही जाऊ द्यायचं आपल्याला, नाही जाऊ द्यायचं. इथून उपाशी गेले, काहीला पाणी मिळालं, काहीला अन्न नाही मिळालं. नुसतं बधीरसारखं वागून नाही चालणार मला. आले आले गेले गेले मराठीनं, आता काय मी मोठा झालो लहान झालो, काय आज मोठा झाला रे? तुझे मायबाप इथून उपाशी गेले पाण्या वाचून, ते श्रेय वायाला जाऊन देऊन जमणार नाही, बलिदान सुद्धा वायाला जाऊन देऊन जमणार नाही. सगळी लढाई फक्त बुद्धीनं, युक्तीनं आणि ताकदीनं सुद्धा लढायची, पण जिंकायची, जिंकायची सुद्धा.